नमस्कार, डबल अकॅडमी पुणेमध्ये आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण M P W म्हणजेच बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांच्यासाठी खास अभ्यासक्रम आपण पाहणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पाहणार आहे की तांत्रिक विषयासहित तसंच याच्या टॉपिक सहित संपूर्ण पेपर पॅटर्न आपण पाहणार आहे. कशा प्रकारचे प्रश्न येतात, काय येतात आणि याचा जो सिलेबस आहे तसंच याचा जो अभ्यास आहे तो कुठून करायचा आहे, जाहिराती कधी येणार आहेत, हे सगळी माहिती आपण या ठिकाणी आजच पाहून घेणार आहे. तर बरा या ठिकाणी बरेच विद्यार्थी हे वेळेवर अभ्यासाला सुरुवात करतात, त्यामुळे त्यांना यश मिळत नाही. म्हणून आपण परीक्षेच्या वेळेपूर्वीच या ठिकाणी काय काय आपल्याला अभ्यास करणं आवश्यक आहे हे संपूर्ण माहिती काय करत आहे पाहणार आहे. तर या ठिकाणी हा जो पेपर असतो साधारणतः एकूण दोनशे गुणांचा पे या ठिकाणी प्रश्नांची जी संख्या असते ती एकूण शंभर प्रश्न असतात. एका प्रश्नाला दोन गुण असल्यामुळे एकूण दोनशे गुणांची ही परीक्षा असते. किती असते? दोनशे गुणांची परीक्षा असते. या परीक्षेमध्ये निगेटिव्ह सिस्टीम अजिबात नाही आहे. या परीक्षेत निगेटिव्ह मार्किंग अजिबात नसते, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कोणतीही निगेटिव्ह सिस्टीम नाही आहे. आणि परीक्षेसाठी जो वेळ असतो तो एकशे वीस मिनिट म्हणजे साधारणतः दोन तासाचा वेळ या परीक्षेसाठी असतो. लक्षात ठेवा, मागच्या परीक्षेमध्ये स्पर्धा ही खूप कमी होती, मात्र आता या ठिकाणी बऱ्याच लोकांना कळलं की M P W ची परीक्षा ही पोस्ट ही ताबडतोब निघते, पटकन मिळते. तर याच्यासाठी जे पात्रता आहे साधारणतः बारा वर्ग पास या ठिकाणी पात्रता असली आवश्यक आहे आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स या ठिकाणी आपल्याला काय आवश्यक असतो. तर M P W बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी मल्टीपर्पज हेल्थ वर्कर आपण याला म्हणू शकतो. तर हा जो एकशे वीस सॉरी शंभरचे प्रश्न असतात, त्या शंभर प्रश्नाचं जे विभाजन आहे ते साठ टक्के जी जनरल याचा सिलेबस असतो आणि टेक्निकलचा जो सिलेबस असतो तो या ठिकाणी चाळीस पर्सेंट असतो. म्हणजे एकूण ऐंशी मार्कासाठी टेक्निकल आणि एकशे वीस मार्कासाठी साधारण. तर या साठ प्रश्न जे असतात त्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के हे जे चार घटक असतात, या चार घटकाला एकूण प्रत्येकी पंधरा प्रश्न म्हणजेच या ठिकाणी तीस तीस गुण या ठिकाणी असून असे तीस, साठ, नव्वद आणि एकशे वीस, एकशे वीस गुणांसाठी या ठिकाणी हा काय पेपर असतो. तर हे जे उरलेले टेक्निकल आहेत तर ते या ठिकाणी चाळीस प्रश्न असतात, ऐंशी गुणांसाठी असतात. तर हा सॅनिटरी इन्स्पेक्टर साठी सुद्धा हा कोर्स त्या ठिकाणी चालत असतो. सध्या M P W साठी खास जो टेक्निकल पोर्शन असतो चाळीस प्रश्नांचा, तर तो कशावर अवलंबून आहे ते या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी आपण खास M P W झालेल्या सॅनिटरी इन्स्पेक्टर झालेल्या विद्यार्थ्यांसाठी एक पर्सनल मेंटरशिप बॅच आपण स्टार्ट करत आहे की जी ऑनलाईन स्वरूपाची असणार आहे. काय असणार आहे? ऑनलाईन स्वरूपाची असणार आहे. तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता. त्या बॅचमध्ये तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शनची आपण त्या ठिकाणी गॅरंटी देत आहे, जेणेकरून तुम्ही त्या पद्धतीने अभ्यास केला तर तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होईल.
आणि या ठिकाणी दुसरी अजून एक आपली बॅच आहे जी बॅच ऑफलाईन पद्धतीची आहे आणि पुणे येथे आहे. त्या बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की ती बॅच तुम्हाला दोनशे टक्के सिलेक्शन देणारी आहे. मेंटरशिप बॅचमध्ये मेंटरशिपच्या जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने ती तुम्ही घरी बसून अभ्यास करू शकता आणि ऑफलाईन पद्धतीची जी बॅच आहे ती इथंच येऊन तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ऑफलाईन पद्धतीच्या मेंटरशिप बॅचमध्ये बघा दोन्ही बॅचमध्ये सेमच आहे. पर्सनल गायडन्स, परीक्षा पॅटर्ननुसार अप्रोच असणार आहे, स्मार्ट पद्धतीने अभ्यास दररोज तुम्हाला जे करायचं असेल अभ्यासाचं वेळापत्रक तिथं सुद्धा मिळणार आहे. तुम्हाला या ठिकाणी दहा विद्यार्थ्यांमागे पर्सनल मेंटर असणार आहे. ओरिजिनल कॉम्प्युटरवर पेपर मात्र या ठिकाणी ते इथं असणाऱ्यांसाठी घेणार आहे. इथं त्यांचे लेक्चर्स होतील आणि इथंच तुम्हाला अभ्यास करायचा, राहणे, खाणे, पिणे ह्या सगळ्या गोष्टीची व्यवस्था ही या ठिकाणी तुमची केली जाणार आहे. शिवाय तुम्हाला वर्षातून वीसच दिवस त्या ठिकाणी सुट्ट्या मिळणार आहेत. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी अभ्यास जो आहे तुमचा डेली बेसिसवर करून घेणार आहे. सकाळी आठ ते रात्री नऊ पर्यंत तुम्ही आमच्याच ताब्यात त्या ठिकाणी असणार आहे. चार तासाचे लेक्चर, एक तासाचा सुट्टी आणि मिनिमम सहा तास, पाच ते सहा तास तुमच्याकडून तिथून आम्ही अभ्यास करून घेणार आहे, जेणेकरून तुमचं दोनशे टक्के त्या ठिकाणी सिलेक्शन करून घेणार आहे. जर या ऑफलाईन बॅचमध्ये फक्त आपण तीसच विद्यार्थी घेणार आहे, जर तुमचं सिलेक्शन झालं नाही तर तुमचे जेवढी फीस आहे टोटली सगळी तुम्हाला त्या ठिकाणी रिटर्न वापिस देण्यात येणार आहे, याची ही गॅरंटी आम्ही देतो. अशी बॅच आहे ऑफलाईनची जी पंधरा फेब्रुवारी पासून आपली सुरू होत आहे. तर त्या बॅचसाठी तुम्ही संपर्क करू शकता पटापट. बाकी जे रेग्युलर बॅचेस आहेत ते आपल्या या ठिकाणी सुरूच आहेत, सुरू झालेले आहेत, तुम्ही त्या सुद्धा जॉईन करू शकता. अभ्यासक्रम पाहण्याअगोदर थोडंसं तुम्हाला माहिती देऊ शकतो. मेंटरशिपमध्ये पर्सनल गायडन्स असणारा दहा विद्यार्थ्यांची बॅच असून एक पर्सनल मेंटर असेल. दररोज वीकली ज्या टेस्ट घेतल्या जातील त्या सर्व टेस्टचं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून, जर ऑनलाईन असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून विश्लेषण मिळणार, ऑफलाईन असेल तर तुम्हाला इथंच त्या ठिकाणी विश्लेषण मिळणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याकडे लक्ष, तुमचा परफॉर्मन्स दर महिन्याला चेक केला जाणार, तुम्हाला त्यासाठी अभ्यासाचं वेळापत्रक दिलं जाणार आहे प्रत्येक दिवसाचं, प्रत्येक तासाचं. ऑनलाईन असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपात तुम्हाला एक स्पेशल तुमचं फॉलोअपसाठीचं एक ऍप्लिकेशन असणार आहे. त्या ऍपमध्ये तुमचा फॉलोअप असेल, दिसेल तुम्हाला की किती अभ्यास केला, काय अभ्यास केला, ही सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सिलेक्ट शंभर टक्के सिलेक्शनसाठी ऑनलाईन बॅचमध्ये प्रयत्न केले जाणार आहे आणि ऑफलाईन बॅचमध्ये तर दोनशे टक्के सिलेक्शनची गॅरंटी आहे. नाही सिलेक्ट झालं तर पैसे रिटर्न सुद्धा आहेत. स्मार्ट पद्धतीने अभ्यास स्ट्रॅटर्जी, परीक्षा हॉल कसा सोडवायचा, आवश्यक कागदपत्राविषयी मार्गदर्शन, परीक्षा पॅटर्ननुसार तुमचं ऑपरेशन, ओरिजिनल कॉम्प्युटरवर पेपर घेतले जाणार, फक्त ते ऑफलाईन वाल्यांसाठी अवेलेबल आहे. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी आपण बघितलं. आता आपण पाहणार की तांत्रिक प्रश्नामध्ये तुम्हाला काय विचारलं जातं. तर बाकीचे सगळे तुम्ही बघितले, मराठी, इंग्रजी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर या ठिकाणी मेन तांत्रिक प्रश्नाचा काय सिलेबस आहे, तर तांत्रिक प्रश्नामध्ये तुमचा जो आहे vector borne disease, आणि तुम्हाला water borne disease, vector borne आणि वॉटर बॉर्न डिसीजचा या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास आहे. तसंच एमपीडब्ल्यू साठी गव्हर्नमेंटचे आपल्याकडे चार पुस्तकं आहेत, तर त्या चार पुस्तकाचा सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी आपण अभ्यास करून घेणार आहे. तर या दोन्ही तर या ठिकाणी हा प्रत्येक गोष्टी तुम्हाला आवश्यक आहेत. आता हे टॉपिक आहेत, या टॉपिकचं मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही पुस्तक मिळणार नाही आणि आपण बाहेर याच्या नोट्स सुद्धा देत नाहीत. वाटलंच तर ह्या ऍप्लिकेशनवर नोट्स टाकलेले आहेत, तेथून तुम्ही फक्त त्या वाचू शकता. मेंटरशिप बॅचसाठी खास नोट्स, खास टेस्ट सिरीज तयार केलेल्या आहेत ज्या तुम्हाला अवेलेबल आहेत बॅचमध्ये. तर या ठिकाणी बघा तुम्हाला वेक्टर बॉर्न या ठिकाणी चिकनगुनिया, डेंग्यू असेल, झिका, मलेरिया, हत्तीरोग, या ठिकाणी Rift Valley fever, West Nile fever, swine flu, typhus, sandfly fever, yellow fever. तर या ठिकाणी वेक्टर कोण कोण आहेत, कोणकोणत्या मार्गाने या ठिकाणी रोग पसरतो. तर वेक्टर मध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात पहिले आहे डास, मग डासापासून पसरणारे रोग. नंतर आहे या ठिकाणी काय आहे माशी, तर या ठिकाणी काळी माशी, सँडफ्लाय, वाळवंटी माशी, माशीपासून पसरणारे रोग. नंतर आहे टिक, टिक पासून उदाहरणार्थ टिक पासून पसरणारे रोग. नंतर आहे प्लिहा, प्लिहापासून त्या ठिकाणी पसरणारे रोग. नंतर काही वेगवेगळे प्राणी, प्राण्यापासून वेगवेगळे पसरणारे रोग. तर या सगळ्या वेक्टरचा आपल्याला आणि त्यापासून होणाऱ्या रोगांचा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर साधारणतः या ठिकाणी पस्तीस वेक्टर बॉर्न डिसीजचा आपण अभ्यास करणार आहे. किती? Thirty five vector borne डिसीजचा अभ्यास करणार आहे की ज्याच्या बाहेर आपला प्रश्नच जाणार नाही, आपला काय प्रश्नच जाणार नाही. नुसतं आपण या ठिकाणी वेक्टर बॉर्नचा अभ्यास न करता त्या ठिकाणी रोग, रोगाची आपण लक्षणे, त्या ठिकाणी उपाय, रोग लक्षणे उपाय, त्यासाठी ज्या आतापर्यंतच्या कार्यक्रम झालेले आहेत निर्मूलन नियंत्रण कार्यक्रम, कार्यक्रमाचा या ठिकाणी अभ्यास करणार आहे. नंतर त्याच्यावर आपण कोणकोणते औषधं आहेत, औषधाचा त्या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहे. दुसरी गोष्ट त्या ठिकाणी लसी, त्या लसीचा सुद्धा आपण अभ्यास करणार आहे. तर एवढंच नाही तर याच्यावर ज्या टेस्ट केल्या जातात, काय केल्या जातात, चाचण्या, तर या चाचण्याचा सुद्धा अभ्यास आपण करणार आहे. म्हणजे कोणती औषधं आहेत, त्याच्यामध्ये काय काय कंटेंट आहे त्याचा अभ्यास करणार आहे, कोणती लस आहे, त्या लसीचा शोध कोणा लावला, कंपनी कोणती आहे आणि त्या लसमध्ये काय कंटेंट आहे, किती एम एम दिली जाते, कुठं दिली जाते, तसंच कोणकोणत्या टेस्ट घेतल्या जातात, कशा पद्धतीच्या टेस्ट, लाईम रोग असेल, जीआरडीएस असेल, तर जे काय रोग असतील या सगळ्या प्रत्येक रोगासाठी आपण एक दोन तीन चार पाच सहा सात प्रत्येक रोगासाठी सात गोष्टी. तसंच सध्या जागतिक स्थिती त्याची किती आहे, काय आहे तिची त्या रोगाची आजची जागतिक स्थिती काय आहे हे सुद्धा आपण त्या बॅचमध्ये अभ्यास करणार आहे. नुसतं वेक्टर बॉर्न वॉटर बॉर्न डिसीजचा अभ्यास न करता त्याच्याही पलीकडे आरोग्य विभागाच्या काय काय मोठ्या मोठ्या योजना आहेत स्वच्छतेसंबंधी किंवा इतर ज्या गोष्टी असतील त्या योजनाचा सुद्धा आपण त्याच्यासोबत अभ्यास करणार आहे. एवढंच ते इंजेक्शन, इंजेक्शनचे प्रकार वेगवेगळे टाकाऊ पदार्थ त्याचा सुद्धा आपण अभ्यास करणार आहे. म्हणजे एक रोग असेल तर एका दिवशी एका रोगाचं एकच लेक्चर तुमचं होणार आहे. किती एक दिवसभर आपण तो पूर्ण रोग त्या ठिकाणी अभ्यास करणार आहे की जेवढा मार्केटमध्ये एखाद्या डॉक्टरने सुद्धा केला नाही, कारण की आपल्याला एकही मार्क जाऊ द्यायचा नाही. अशी आपली बॅच आहे मेंटरशिप रेग्युलर, तिन्ही बॅचेस आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्हाला वाटेल त्या बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. मेंटरशिप बॅचची मात्र या ठिकाणी जी ऑनलाईन बॅच आहे तिची सात हजार रुपये फीस आहे, तर ही तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण जे आजार आहेत वेगवेगळे, जपानीज एन्सेफलायटिस असेल, शिस्टोमायसोसिस असेल, लूज बॉर्न रिप्लेसिंग फिवर असेल, लाईम रोग असेल, लेमनेशियस असेल, प्लेग असेल, आणि या विषयाच्या सोबत तुम्हाला ॲपमध्ये किंवा बॅचमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला मिनिमम तीन हजार एम सी क्यू तांत्रिक तुम्हाला भेटणार आहे. प्रत्येक रोगावरचे दहा दहा पंधरा पंधरा प्रश्नाचा अभ्यास तुम्हाला त्या ठिकाणी असणार आहे. साधारणतः पस्तीस वेक्टर बॉर्न डिसीज या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहे. नंतर याच्यानंतर तुम्हाला वॉटर बॉर्न डिसीजचा अभ्यास करायचा आहे. वॉटर बॉर्न डिसीज मध्ये साधारणतः या ठिकाणी पाण्यापासून पसरणारे वीस आजार आहेत. तर नुसतं vector borne water borne disease एवढंच आपण थांबणार नाही, तर आपण काही इतर सुद्धा आजाराचा आपण अभ्यास करणार आहे. जसं की बुरशीपासून पसरणारे आजार सुद्धा पाहणार आहे, कवकापासून पसरणारे आजार पाहणार आहे, कृमीपासून आजार पसरणारे आजार, जंतापासून पसरणारे आजार, या सुद्धा आजाराचा एक्स्ट्रा मध्ये आपण अभ्यास करणार आहे. जेणेकरून जरी थोडाफार प्रश्न इकडचा तिकडचा आला तरी सुद्धा आपले मार्क गेले पाहिजेत नाही. सगळ्या आजाराचा आपण त्या ठिकाणी अभ्यास करणार आहे. एवढंच काय तर काही एअरबॉर्न डिसीजचा सुद्धा आपण अभ्यास करणार आहे, जेणेकरून आपलं परफेक्ट झालं पाहिजे. तर या ठिकाणी वॉटर बॉर्न डिसीज असतील, त्याच्यामध्ये कावीळ असेल, अतिसार असेल, कॉरा असेल, क्रिप्टोबायोटिस असेल, जिओआरडिया असेल, टायफॉइड फिवर असेल, ई कोलाई असेल, हेपटायटिस असेल, ॲनिमिया बी असेल, नंतर लेप्टोपायरोसिस असेल, सिस्टोमायसोसिस असेल. तर असे साधारणतः वीस आजारांचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहे की जे अजून भरपूर वेगवेगळे आहेत. तर या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास करणार आहे. याच्यासाठी तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बॅचसाठी तुम्हाला नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर कॉल करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, याचे सगळे ई बुक्स ॲपवर टाकलेले आहेत. जशी या ठिकाणी अपडेटेड नोट्स अजून होतील, कारण की स्टार्टिंगला मागच्या वेळेस ज्यावेळेस आपण बॅचेस घेतल्या होत्या त्यावेळेस नोट्स या कमी होत्या. आता आपण त्या ठिकाणी खूप सारं अपडेट्स करणं चालू केलेलं आहे. तर त्या अपडेट्सच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर असं मटेरियल्स त्या ठिकाणी बॅचेसमध्ये ई बुक स्वरूपात उपलब्ध असणार आहे. याचं कोणतंही मटेरियल तुम्हाला घरी मिळणार नाही, जेणेकरून तुमचं सिलेक्शन या ठिकाणी इतर विद्यार्थी फ्रीमध्ये बघून करू देणार नाही. तर आपण बॅच जॉईन करू शकता.
ते राहिली गोष्ट निकालचं, जवळपास पाचशे प्लस मागच्या वेळेस आपले सगळे एम पी डब्ल्यूचे विद्यार्थी लागलेले आहेत, तुम्ही त्यांच्याकडून चौकशी करू शकता. ओके, thank you, धन्यवाद.